विद्युत तार चोरीचे चार गुन्हे उघड, दहा लाख त्र्याहत्तर हजार पाचशे रुपयांचा मुद्देमाल, पाच आरोपींना अटक. स्थानिक गुन्हे शाखेची कामगिरी. पोलीस अधीक्षक श्री अजित चांडक यांनी गुन्हे आढावा बैठकीमध्ये मालमत्ता चोरीचे गुन्हे उघड करण्यासाठी स्थानिक गुन्हे शाखेला आदेशित केले होते. त्यानुसार वेगवेगळ्या टीम तयार करण्यात आल्या होत्या. पोलीस स्टेशन उरड, जिल्हा अकोला येथे फिर्यादी नामे एम के खोडे, वय तीस वर्ष, राहणार कारंजा, तालुका बाळापूर, जिल्हा अकोला यांनी दिलेल्या विद्युत तार चोरी संदर्भात फिर्यादवरून अपराध क्रमांक एकशे एकसष्ट ऑब्लिक पंचवीस कलम तीनशे तीन भारतीय न्यायसंहिताप्रमाणे गुन्हा दाखल झाला होता. सदर गुन्ह्याचा समांतर तपास स्थानिक गुन्हे शाखा अकोलामार्फत करत असताना गुप्त बातमीदाराकडून माहिती प्राप्त झाली की सदर गुन्हा हा आरोपी नामे मंगेश सुभाष जाधव, राहणार रेडवा, तालुका बार्शी टाकळी, जिल्हा अकोला, विजयनाथ मपीराम राठोड, राहणार रेडवा, तालुका बार्शी टाकळी, जिल्हा अकोला, रोशन बाबूराव राठोड, दीपक मनोहर पवार, दोन्ही राहणार अजनी, तालुका बार्शी टाकळी, जिल्हा अकोला यांनी केला आहे. खात्रीलायक माहितीवरून पोलीस उपनिरीक्षक गोपाल जाधव, स्थानिक गुन्हे शाखा अकोलांनी सदर माहिती श्री शंकर शेळके, पोलीस निरीक्षक, स्थानिक गुन्हे शाखा अकोला यांना दिली. पोलीस निरीक्षक यांनी कायदेशीर कारवाई करण्याबाबत मार्गदर्शन करून टीमला योग्य त्या सूचनावरून पोलीस स्टाफ स्थानिक गुन्हे शाखा अकोला व दोन पंचासह ग्राम रेडवा व ग्राम अजनी, तालुका बार्शी टाकळी, जिल्हा अकोला येथे मिळालेल्या माहितीप्रमाणे आरोपितांना यातील आरोपी क्रमांक एक ते तीन यांना ताब्यात घेऊन त्यांना सदर गुन्ह्याबाबत सविस्तर माहिती देऊन विचारपूस केली असता नमूद आरोपी यांनी प्रथम उडवाउडवीची उत्तरे दिली. त्यावरून नमूद आरोपी यांना सदर गुन्ह्याबाबत विश्वासात घेऊन विचारपूस केली असता नमूद आरोपी यांनी संगनमताने सदर गुन्हा आरोपी दीपक पवार राहणार यांच्यासोबत केल्याची कबुली दिली. त्यावरून आरोपी नामे दीपक पवार याचा शोध घेतला असता मिळून न आल्याने त्याचा शोध घेण्यासाठी टीम रवाना करण्यात आली आहे. आरोपी यांना अधिक विश्वासात घेऊन सखोल विचारपूस केली असता त्यांनी ग्राम कारंजा लोहारा शेत शिवारमधील दोन तसेच ग्राम पंचगाव शेत शिवारात एक असे एकूण चार गुन्हे केल्याची कबुली दिली. तसेच सदर विद्युत तार आणणेकामी आरोपी मंगेश सुभाष जाधव यांचेच वाहन वापरले असल्याची कबुली दिल्याने सदर वाहन बोलेरो पिकअप क्रमांक एम एच बारा क्यू डब्ल्यू पंचवीस झिरो दोन किंमत अंदाजे सात लाख रुपये आरोपीकडून जप्त करण्यात आली आहे. नमूद गुन्ह्यातील चोरी केलेले मुद्देमाल आरोपी यांनी अकोला येथील वजीर यांच्या मार्फतीने त्यांचे नातेवाईक गुलाम नबी यास विकले असल्याची कबुली दिली. त्यावरून अकोला येथून सय्यद वजीर सय्यद नजीर वय तीस वर्ष, गुलाम नबी गुलाम दस्तगीर वय बत्तीस वर्ष, दोन्ही राहणार खेर मोहम्मद प्लाट अकोला यांना ताब्यात घेऊन त्यांना सदर गुन्ह्यातील मुद्देमालबाबत विचारपूस केली असता नमूद त्यांनी सदर मुद्देमाल हा त्यांचे एम आय डी सी क्रमांक चार एम आर फर्निचर मॉलजवळील गोडाऊनमध्ये ठेवल्याचे सांगितले असता त्यांच्यासोबत त्यांच्या गोडाऊनवर जाऊन पंचासमक्ष पाहणी केली असता सदर गोडाऊनजवळ एक वाहन मालवाहू एकी क्रमांक एम एच झिरो दोन सी बी एकोणतीस चौवेचाळीस उभी दिसली असता सदर वाहनाबाबत विचारणा केली असता सदर वाहन हे यातील आरोपी नामे सय्यद वजीर यांचे असल्याचे सांगितले व वाहनात ग्राम रेडवा येथून गुन्ह्यातील मुद्देमाल ॲल्युमिनियम तार घेऊन येथून गोडाऊनमध्ये आणून ठेवत असल्याची कबुली दिल्याने नमूद वाहन किंमत अंदाजे पन्नास हजार रुपये जप्त केले. गुलाम नबी गुलाम दस्तगीर याने त्याचे गोडाऊन उघडून दाखवले असता त्याचे गोडाऊनमध्ये चार वेगवेगळ्या ठिकाणी ॲल्युमिनियम तारेचे बंडल दिसून आले असता नमूद वेगवेगळ्या चार बंडलबाबत विचारपूस केली असता सदर मुद्देमाल हा वजीर याने आणून दिल्याने विकत घेतला असल्याची कबुली दिली. वरून सदर मुद्देमाल किंमत अंदाजे तीन लाख तेरा हजार रुपयांचा मुद्देमाल तसेच विद्युत वाहिनी तार फिटिंग करणे कामी लागणारे कलॅम, रॉड, तानवे, पाईप व इतर साहित्य किंमत अंदाजे दहा हजार रुपये व सदर ॲल्युमिनियम तार कापण्याकरिता वापरण्यात येणारे लोखंडी कटर किंमत अंदाजे पाचशे रुपये जप्त करण्यात आला. मुद्देमालबाबत पोलीस अभिलेख तपासले असता सदर चोरीबाबत पोलीस स्टेशन उरळ येथे अपराध क्रमांक एकसष्ट ऑब्लिक पंचवीस, एकशे एकसष्ट ऑब्लिक पंचवीस, चार ऑब्लिक पंचवीस, कलम तीनशे तीन भारतीय न्यायसंहिता तसेच पोलीस स्टेशन तेल्हारा येथे एकशे अडुसष्ट ऑब्लिक पंचवीस कलम तीनशे तीन भारतीय न्यायसंहिताप्रमाणे गुन्हे दाखल आहे. त्यावरून सदर एकूण दहा लाख त्र्याहत्तर हजार पाचशे रुपयांचा मुद्देमाल जप्त करण्यात आला आहे. सदरची कारवाई ही माननीय पोलीस अधीक्षक अर्चित चांडक यांच्या मार्गदर्शनाखाली त्यांच्या टीमने केली. आणखी नवीन व्हिडिओ पाहण्यासाठी आमच्या देशमुख एक्सप्रेस न्यूज चॅनलला सबस्क्राईब करा, लाईक करा आणि शेअर करा.